हे बघा, डिझेल थोडं बघू करत होती गाडी म्हणून डिझेल टाकायचं चाललंय. निघालाय बघा, बसायला जागा नाही म्हणून बाहेर उभा आहे. गुरा बघा गुरा. ए
मला तसं नको ना, सगळ्यांनाच काढत होतो.
जाऊन शिकतो.
काय बरा करते इतकं म्हणायला काय.
जाऊ दे त्याच्या ऐकलं.
तुडवीन. असे छोटे मोठे किडे बघितले तर पृथ्वीवरती किती हे असतील ना?
लय लय. आज पुन्हा एकदा सुट्टीचा दिवस आणि आम्ही निघालो आहे भटकंती करायला डोंगरामध्ये. सेम आपली चौघंजणं जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले, कॅम्पिंग केलेले ते वाले. हे बघा, अजून ठरलेलं नाही प्लेस, पण बघूया, जाऊया आता. आज आमचा प्लॅन आहे की डोंगरात बनवायचा पुलाव. बघूया काय होतंय. अरे निघते की नाही गाडी? बिल्डर राहू दे, तुझी तिथनं सुरुवात झाली. बिल्डर चालवते गाडी. हे बघा, डिझेल थोडं बघू करत होती गाडी म्हणून डिझेल टाकायचं चाललंय. बाबू उचलते का? तोंड बघा काय आहे याच्या 20 लिटरचं कॅन तुला उचलन झालं.
बर बस का सगळं
वाच वाच वाईच ठेव. निघालाय बघा, बसायला जागा नाही म्हणून बाहेर उभा आहे. गुरा बघा गुरा. ए हळूहळू, अरे गेर बदल. ए बाळा, पहिल्यांदा गाडी चालवत होते.
पहिलाच आहे.
होय होय, शिंग मारल माझ्या. ओ ओ ओ आल्या आल्या. ओ
हे थांबण्या तिकडून घे की.
बघितलं का, अशी मजा असते या गावाला. इथे एक स्पॉट माहिती आहे आम्हाला, मस्त स्पॉट आहे, तिथं गाडी थांबवायची आज. फायनली आम्ही येऊन पोचले त्या स्पॉटवर जो तुम्हाला सांगत होता बघा. इथं पिंपळाचं झाड आहे, इथनं मस्त आमचं गाव दिसतं आणि आम्ही आहे इथं. इथं पार्ट्या भेटायला होतं बघा, दारूच्या बाटल्या बघा किती तिथं. हे बघा तुम्ही इथं बांध असं.
मानतो की थांबा आधी.
हा, केळाचं पाण्यावर आम्ही जेवण करणार आज. पत्रावळ्या आम्हाला काय घावल्या नाही घरामध्ये, त्याच्यामुळे केळाचं पान तेच दिलं नाहीत घरातल्यांनी.
गावलं नाही, दिलं नाही आम्हाला, पळवलं घरात.
<laughs> ते सांगायचं वेगळं असतं, घरातले म्हणले फुट म्हणले.
तर ठीक आहे, आता चुमाच बनवणार आहे सगळं, चुम्मा आणि बाब्या.
मला नाही बाब्या बनवून.
हे बाब्या ये बस.
पाणी घ्यायचं होतं ते राहिलं.
हा कोणतं पाणी घेतलं?
प्यायचं
हे प्यायचंच आहे की?
भात कसं बनवायचं?
आहे की अजून एक बाटली.
तू पहिले
भजी बिजी काय नाही, पहिलं भात. भजी आहे घातल्या, एवढं एवढंचं तेल आणलंय त्यांनी, भजी होणार वे.
त्याला सांगितलं जास्त आला काय घेऊन आलंय बघ.
हे बघा, हे आमच्याकडे लय दिवसापासून होतं, आज त्याचा वापर होतो. अरे इथं कचरा लय झाला, इथं क्लीन करायला पाहिजे. हे बाटल्या बघ कसल्या ऐकू घातली, कोणती बाटली?
तिथं आज जरा गेलो असतो.
हे काय रे बिल्डर ओळखा मॅजिक लिहिलं काय ते.
जमते का काका?
चालू कर,
सँडल मिडल काढा की जरा,
नंतर काढतो की. खाको हा
दुसरा पायावर ठेवा की.
गोल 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 पिरल.
अहो ती खालनं लेवल करायची असती काका. सोडा घ्या हात आता. हॅलो जरा धोका.
नाही, मजा नाही, मजा नाही अशी.
अहो थांबा की, हात वर घ्या की तुम्ही भेताय कुठे पडते जावा.
कशाला ये का अरे जाऊली पडलं बिडलं ना. यो लोकांना दाखवण्यासाठी काय काय करायला लागतंय बघा.
कुठे एवढे हाईट आहे?
सबस्क्राईब करा बरं का. इथं बाटल्या बिटल्या खालच्या बाटल्या काय नाही फुटून. हे बघा बाबूने मागच्या वेळेस, मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल, बाबूला मी लय झापडलेला, लय मनावर घेतलं. तेव्हा बाबूने सगळा कांदा, बटाटा, टोमॅटो सगळं फ्लॉवर बिवर सगळं कापून घेतलं.
आहे का नाही?
आणि यांचं म्हणणं होतं की कांदा भाजी खायचं, आणि तेल बघा केवढं घेऊन आलेत घरातून.
आता छान उठणार आहेत ना.
हे बघा, ह्याच्यात होणार आहे का कांदा भाजी?
हा ते निघायचं मी पासूनच देणार नाही.
भात आणलाय बऱ्यापैकी. तर ठीक आहे, बनवूया आता. काय कामाची नाही ती पोरं.
गेलो कोण
भात नाही पुरणार, तो बारकाय.
बघू तांदूळ केवढा आणले.
अरे ते तांदूळ धुवून घ्या की.
तो बारका आहे हो बाना.
बाबू तो बारकाय.
हो
तांदूळ नीट करते
थांब की, हे कर, ह्याच्यावर कर की, ह्याच्यावर
त्याच्यावर ना सगळं टाकायचं ना.
मग
बाबू जा तिकडून फोटो काढ. फोटोसाठी झोपला असला तर ठीक आहे. धर, फोटोसाठीच झोपलोय. धर धर की. हा
टच मागं मागं टच कर मागं.
लांब ना गाडी बिडी मापासून कोणा सगळ्यांनाच काढत होतो.
जवळून शूट कर.
ते काय बरा करते इतकं म्हणाय का?
जाऊ दे त्याच्या ऐकलं.
तुडवीन कोंडा आणि हे आहे
ट्युबिन मग तू या जो कोण
ए इकडं आण, इथं इथं कॅमेरा इकडं आण जरा, फास्ट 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 टच कर त्याच्यावर. खडा मसाला टाकूया आता. खडा मसाला गेला. मला असं काय वाटतं की मेन इम्पॉर्टंट थिंग काहीतरी राहिले आपलं. हां
खडा इथं बारीक.
काढ. भात एवढा नाही पडणार.
बिल्डर तू सही बोला, टोप अर्धा या भाज्यानीच भरला.
भात नाही पडणार. गॅसचा बाटला इथं आणलाय बाबा.
हा फुल आहे तो, नवीन आहे, त्यात पाणी वत.
हलवा सांगतो तुम्हाला.
ते नाही का? हो, no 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 no.
सोड, बस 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 बस. डोंगरामध्ये भात झालेला आहे आणि आमचं खातोय बघा आम्ही कशा केळाच्या पानावर भात कसा डायनिंग टेबल आहे.
Dining table आहे. हा, नॅचरल.
झालंय काय माहिती आहे का, भात जरा लयच झाला आणि ते बटाटा थोडा कच्चा राहिलेला मगाशी, जसं
नाही, भात तांदूळ कमी आणि भाज्या जास्त आहे.
भाज्या जास्त झाल्या बघा की. चटणी पण घ्यायची मग, लोणचं बिनचं आणायला सांग, लोणचं बिनचं आण.
चटण्या लागणार आहे.
मीठ घे, मीठ मीठ थोडं कमी टाक.
हे बघा, हे नॉनव्हेज ऍड होणार आहे ह्याच्यात. <laughs> हे असे छोटे मोठे किडे बघितले तर पृथ्वीवरती किती हे असतील ना.
लय लय असतं.
लय आहेत बिल्डर. काय थोडी कच्चाच आहे काका.
कुठं कच्चा आहे
अबे आता घे कच्चा बिकचा, आता काय बोलू शकत नाही की ते त्याला ठेवा परत.
आता टाक, ते आता कॅपॅसिटी संपली.
खाना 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 काढू का?
हा बघ, असं असं काढ साईडला इकडं दादांना.
हां एक आणि इथं दोन टाक. हां तिकडं घे की
ते कुठल्या ना वाढते मला काय कळलं.
काय कसं. हां हां
ले अन्ना, कितना मागता है अपने को दो.
<laughs>
<laughs>
बिल्डर.
हा शिजलंय की रे बटाटे. हो काय बघ शिजले शिजले.
शिजले शिजले. अरे बास की लका चुम्या, माणूस असल्यासारखं वाढ की.
अरे तुम्ही दोघं ते या, तू तिकडे बस.
नाही असं खाऊ ना तुम्ही, नाही
अरे हबीबी हबीबी,
हां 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 मग तेच की. हां
सेपरेटच खावा. कसं खावा मग असं का? बाबू बस इथं. कुठे गेला बाबू?
<laughs>
आता हे आहे त्याच्यात एकाने बसा.
हां अरे लय झाला बिल्डर.
ह्याचा फोटो काढा आणि थंबनेलला टाका ह्याचा एवढ्या पॅसेजचा.
नाही नाही टाकलं टाकलं, काढला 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 की मगाशीच काढला.
असा काढा, असा काढा पातेला सकट. अहो पातेला मगाश काय काढला?
अरे रेकॉर्डिंग होताना करतो ते स्क्रीन कॅप्चर करतो मी डायरेक्ट.
पनीर का पीस इतना बडा, पनीर का पीस, हो पनीरचा पीस.
पनीर पनीर नाही आहे, गोबी आहे, गोबी मंचुरियनवाला.
चला.
मीठ नाही ए, मीठ आण.
हे कुठला मसाला आहे? चाट आहे का?
नाही नाही मीठ आण बघतो तू, बाकीचं दुसरं काय आणू नको.
मला पाहिजे.
चटणी बिटणी आण. कसं झालं वेल, शिजलाय का भात? हां
मध्ये मध्ये थोडा कच्चा आहे.
जाऊ दे तेवढं, आता आपण आता जेंट्स आहे. तुम्हाला मीठ दे, मीठ.
का झाला?
सगळं आमचं खानापिणं सगळं झालं. आता हे जे भाज्या बिज्या आहेत ना ते बघा, हे असंच ठेवलं. त्याचं कारण म्हणजे इथं येतात गुरं, खातील ते. वरतीच आहे हो, वरती जातात तव तिथं गुरं तव. आवाज येतोय का तुम्हाला घंटीचा? चुम्मा आता हे काढतोय बाबू शेठ. भात बघा किती राहिला.
पिशवी घे. कुठले?
लय राहिला भात रे, लय राहिला.
पिशवी आहे त्यात घे. ए हो की ताई.
ठीक आहे, दाखवण्यासारखं आता काय नाही. आता चाललोय घरी, झोप काढायची.
पिशवी कुठे आहे बघा.
कसली पिशवी?
ती पिशवी द्या.
ही होय.
मला पिशवी द्या. होय, आणि ते करू नका.
धर की, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुमच्याबरोबर येतो गावात.